आम्ही आत्ता आहे ओझरखेडा धरणाच्या परिसरामध्ये. इथे तुम्हाला सगळ्यांना आम्ही दाखवणार आहोत महाराष्ट्रातला सगळ्यात महागडा रस्ता जो मुरमापासून बनलेला आहे. खडीकरणाचा जो रस्ता आहे हा सगळ्यात महाराष्ट्रातला महागडा रस्ता असेल, कारण एवढ्या किमतीचा रस्ता आजपर्यंत महाराष्ट्रात कुठेही बनलेला नसेल. ओझरखेडा धरणाच्या बा इथे ठिकाणी पाटबंधारे खात्याने सा चार किलोमीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे. त्या चार किलोमीटरच्या रस्त्याला, खडीकरणाच्या रस्त्याला जवळजवळ चौदा कोटी छप्पन्न लाख रुपये मंजूर केलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही सगळे त्याच्यातले पूल, बांधकाम वगैरे हे सगळं जर वजा केलं आणि फक्त रस्त्याचे जर किंमत काढली तर चार किलोमीटरच्या रस्त्याला प्रति किलोमीटर जवळजवळ सव्वा कोटी रुपयाचा खर्च आहे. म्हणजे खडीकरणाचा रस्ता सव्वा कोटी रुपये किलोमीटरचा हा पहिला एकमेव रस्ता इथे बघायला मिळतोय माझ्या मतदारसंघात. ह्या रस्त्यासाठी जर आपण जिल्हा परिषदमध्ये जे कामं मंजूर होतात त्या कामांचं जर बजेट बघितलं तर पर किलोमीटर वीस लाख रुपयाचा खडीकरणाचा रस्ता होतो. मग आता जर वीस लाख रुपयाचा खडीकरणाचा रस्ता होऊ शकतो तर हा सव्वा कोटी रुपये प्रति किलोमीटरचा खडीकरणाचा रस्त्याचं बजेट काय आहे हे मला कळलेलं नाही. ह्याच्यासाठी आम्ही गेल्या तीन वर्ष झाले तक्रार करतोय. मागच्या शासनाच्या काळात देखील पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांनी हा रस्ता मंजूर केला होता. त्याला आम्ही तक्रार केल्यानंतर की तुम्ही आम्हाला सांगा की या रस्त्याचं नेमकं तुम्ही कसा कोणत्या पद्धतीने हे क आकारणी केलेली आहे रकमेची, ह्या सगळ्या याच्यामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब जेव्हा पाटबंधारे मंत्री होते तेव्हा त्यांच्याकडून स्थगिती देऊन ह्या रस्त्याला स्टे आणण्याचं काम करण्यात आलं होतं. कारण अधिकाऱ्यांनी स्वतः मलिदा खाण्यासाठी आणि ठेकेदारांचं पोट भरण्यासाठीचा हा रस्ता मंजूर केलेला आहे. ह्या रस्त्याच्या जेव्हा टेंडर निघालं होतं मागच्या दोन वर्षाआधी तेव्हा आम्ही तिथल्या ह्या एका ठेकेदाराने जेव्हा या रस्त्याचं काम घेण्यासाठी टेंडर भरण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यात जी पी एस टॅ म्हणजे काय म्हणतात त्याला जिओ टॅगिंगची अट कंपल्सरी केलेली होती. त्या जिओ टॅगिंगच्या अटीनुसार तो ठेकेदार इथे आला होता आणि आल्यानंतर त्याला इथे बाउन्सर लोक आणि एक लोकप्रतिनिधींचे नातेवाईक हे सगळे इथे हजर होते. त्यांनी त्यांना दादागिरी करून इथून हुडकावून लावल्याचा पण आमच्याकडे व्हिडिओ आहे. त्या एका लोकप्रतिनिधीच्या नातेवाईकाने बाउन्सरच्या माध्यमातून त्या ठेकेदाराला इथून हुडकावून लावलं आणि त्याला धमकी दिली की हा रस्ता मी करणार आहे, त्याच्यामुळे इथे कुणीही येऊ नये आणि हे काम कुणीही करण्याचा प्रयत्न करू नये. तोही व्हिडिओ आमच्याकडे इथे आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातूनच मागच्या दोन वर्षाच्या आधी हा रस्ताचा जो टेंडर निघाला होता ते रद्द करण्यात आलं होतं. परत आता दोन वर्षानंतर हेच टेंडर काढण्यात आलं आहे आणि इथे काम चालू झालेलं आहे. माझं एवढंच इथे म्हणणं आहे की जिथे तुम्ही जिओ टॅगिंगसारख्या अटी लावतात त्या जिओ टॅगिंगच्या अटी ह्या फक्त इथल्या पाटबंधारे विभागातल्या अधिकाऱ्यांची पोटं भरण्यासाठी त्यांनी लावलेली अट आहे. कारण जर तुम्ही ई टेंडरिंगच्या प्रोसेसमध्ये जात असाल तर जिओ टॅगिंगची अट का करतात? तुम्हाला इतरत्र कुठल्याही ठेकेदारांनी इथे येऊन टेंडर भरणं अपेक्षित नाही का? ही तुमची दादागिरी नाही का? बरं, ह्या साडे चौदा कोटी रुपयांचा जो रस्ता आहे तर त्या रस्त्याची क्वालिटी मी तुम्हाला दाखवते. म्हणजे जिथे खडीकरणाचा हा रस्ता मंजूर झाला आहे तर ह्या खडीकरणाच्या रस्त्यामध्ये आता आपण इथे उभे आहोत, याच्यात सगळी माती आहे, इथे खडी कुठे आहे मला कळत नाही आहे. म्हणजे ह्या अशा निकृष्ट दर्जाच्या ह्या रस्त्यासाठी शासनाचा जो पैशाचा अपव्यय होऊन राहिलेला आहे तर इथे याला जबाबदार कोण? आणि मग ह्या सगळ्या जबाबदार असलेल्या सगळ्या कार्य या सगळ्या पदाधिकाऱ्यांवरती, पाटबंधाऱ्याच्या पदाधिकाऱ्यांवरती कारवाई होणार की नाही होणार का? असंच फक्त आम्ही आपल्या ज्या शेतकऱ्यांना ह्या पाण्या मिळण्याच्या ज्या योजना आहेत ते फक्त पैसा नाही आहे म्हणून आज कुठेतरी ह्या आणि हे काम थांबलेलं असताना असा जर पैशाचा अपव्यय होत असेल तर ह्याच्याकडे शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण बोदवड उपसा सिंचन असेल, ओझरखेडा धरणासारख्या योजना असतील, आमच्या इकडे जोंधनखेडा धरण असेल, अशा अनेक शेतकरी बांधवांना ज्या धरणाच्या माध्यमातून पाणी पुरवठा होऊ शकतो, ह्या फक्त पैसा मिळत नाही शासनाकडून म्हणून आज त्या योजना कुठेतरी त्यांचं काम थांबलेलं आहे. आणि शासनाच्या माध्यमातून हा ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी साडे चौदा कोटी रुपये जो सारखी रस्ते जर मंजूर होत असतील तर माझं शासनावर आरोप आहे, पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांवरती आरोप आहे की ही ठेकेदारांची पोटं भरण्याचं काम त्यांनी बंद करावं. हा शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि शेतकरी बांधवांच्या हक्काच्या पैशावर डल्ला मारण्याची कामं यांनी बंद करावी. आज आम्ही इथे ह्या माध्यमातून एक छोटं आंदोलन केलं आहे, पण जर अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर तात्काळ कारवाई केली नाही तर दोन दिवसानंतर इथे आम्ही मोठा मोर्चा काढू आणि या सरकारचा जाहीर निषेध करतोय आम्ही की इथे ठेकेदारांची पोटं भरण्याचं काम कृपया आपण बंद करावं. शेतकरी बांधवांना आमच्या हक्काचा जो पैसा आहे तो शेतकरी बांधवांचा हक्काचा पैसा आहे, हा पैसा अशा तऱ्हेने तुम्ही वाया घालवू नका. आता तुम्ही रस्त्याचं जर हे थोडंफार जे झालेलं कामही बघतायत, हे आम्ही तीन दिवस आधी मी जी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीनंतर काम करण्याचे या ठेकेदाराला जाग आलेली आणि त्यातनं हे काम झालंय. पण माझी विनंती आहे, हे पाटबंधारे अधिकारी जे जे ह्याच्यामध्ये जबाबदार असतील त्या प्रत्येकावरती शासनाने कारवाई केलीच पाहिजे, कारण त्यांनी ठेकेदारीला आणि त्यांनी स्वतः जर हा भ्रष्टाचार ते करत असतील तर तो खपवून घेतला जाणार नाही.